अ, आज रोजी सकाळी साधारणपणे नऊच्या सुमारास अ, एका जागरूक पत्रकाराने फोन करून मला सांगितलं की असं असं अ, समाधान नगर येथे अ, आग लागलेली आहे, गादीचा कारखाना आणि बाजूला अ, दुसरा एक कारखाना आहे. तात्काळ आपल्या इथे एम आय डी सीमध्ये आपण दोन गाड्या उभा केलेल्या आहे. त्याच्यामध्ये तात्काळ त्यांना वर्दी देऊन ते दोन गाड्या रवाना केल्या असता त्यांनी लांबूनच ही आग मोठी दिसत असल्यामुळे रविवारपेठच्या लोकांनी देखील गाडी आली त्याच्यामध्ये आणि त्यांनी सांगितलं की आग मोठी असेल सगळ्या गाड्या पाठवून द्या. तात्काळ आम्ही अ, हो सावरकर मैदानचे, रविवारपेठचे आणि इथल्या एम आय डी सीचे आणि भवानीपेठची गाडी रवाना करून या ठिकाणी आल्यानंतर आग जी आहे ती जास्त मोठ्या प्रमाणावर दिसत होती. त्याच्यामध्ये प्रत्यक्षात पाहिलं असता याच्यामध्ये ते सिंधीचे झाडू तयार करतात, त्या झाडांचे झावळे असतात, त्याचा एक कारखाना आहे आणि बाजूला गादीचा कारखाना आहे. त्याच्यामध्ये या दोन कारखान्यांना आग लागलेली होती. अ, एक गाडी जी आहे त्याच्याने ते पाईप घेऊन पाणी मारले, दुसऱ्या मॉनिटरने अ, जेटचा मारा केल्यामुळे आग ही त्वरित नियंत्रणात आली. त्याच्यामध्ये शेजारी अजून घरं आहेत लगत त्याच्या, तर शेजारच्या घरांना कुठलंही नुकसान होऊ दिलं नाही. त्याच्यामध्ये जवळपास अ, चार ते सहा दरम्यान चार ते सहा गाड्या आपण पाणी मारलेलं आहे आणि आग जी आहे तर पूर्णपणे अ, विझलेली आहे त्याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये जीवितहानी कुठली झाली नाही आहे. त्याच्यामध्ये आगीचं कारण तरी काय समजलं नाही अजून, परंतु हे लोक इथले म्हणतात की ते समोर जी वायरी लोंबकळत आहेत त्याच्यामध्ये स्पार्क होऊन त्या ठिकाणी आग लागली असं ते म्हणतात त्याच्यामध्ये. तर आपल्याला इन्व्हेस्टिगेशन करावं लागेल त्याच्यामध्ये. आणि आग जी आहे ते पूर्णपणे त्यामध्ये विझलेली आहे आणि नुकसानीचा आकडा जे आपण आता त्यांच्याकडून घेणार आहोत त्याच्यामध्ये तिथल्या स्थानिक लोकांनी बरंचसं सहकार्य केलं त्याच्यामध्ये, पाणी वगैरे मारून त्यांनी देखील आम्हाला आग विझवण्यामध्ये भरपूर सहकार्य केलं त्याच्यामध्ये. आणि आग आता पूर्णपणे ही विझलेली आहे त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये जीवितहानी कुठली झालेली नाही त्याच्यामध्ये.